मला असं वाटतं की मनोज जरांगे पाटील हे मुंबईत आंदोलन करण्यासाठी येत आहेत. त्यांच्या मागण्यांविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारला नव्यानं माहिती द्यायची गरज नाही. विधानसभा निवडणुकांच्या आधी सरकारनं जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली, पुन्हा सरकार आलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी हा सगळा विषय संयमानं, सहानुभूतीनं आणि शब्दाला जागून पूर्ण करावा एवढीच आमची अपेक्षा आहे. यापेक्षा जास्त मी बोलणार नाही. मुंबई ही मराठी माणसांची आहे. मुंबईवर मराठी माणसाचा अधिकार आहे. मुंबईत येण्यापासून मराठी माणसाला थांबवू नये ही आमची स्पष्ट एक भूमिका आहे. लोक जर कबुतरांसाठी आंदोलनं करू शकतात आणि सरकार त्यांना परवानगी देतं, तर मराठी माणसाला त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मग ते कोणी असो. जर कबुतरांसाठी आंदोलन होऊ शकतं या मुंबई शहरामध्ये, मग मराठी माणूस जर त्यांच्या मागण्यांसाठी सरकारकडे महाराष्ट्राच्या राजधानीत, ही राजधानी मराठी माणसाची आहे, ती विदर्भातल्या लोकांची आहे, ती मराठवाड्यातल्या जनतेची आहे, ती कोकणातल्या लोकांची आहे, ती पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठी लोकांची आहे, तर अशा प्रकारे जर त्यांनी आपली भूमिका मांडण्यासाठी मुंबईची निवड केली असेल तर मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांशी संवाद साधणं गरजेचं आहे आणि ऐन गणपतीमध्ये या मुंबईतली कायदा आणि सुव्यवस्था या संदर्भात काळजी घेणं गरजेचं आहे, एवढंच मी सांगेन.
नाही, पण राऊतसाहेब, मराठा आरक्षण हा विषय असा आहे की ज्यात मराठ्यांना आरक्षण देण्यापेक्षा त्यावर राजकारण जास्त होताना पाहायला मिळतोय, आरोप प्रत्यारोप.
हे राजकारण आम्ही करत नाही आहोत. हे बघा, हे राजकारण जे आहे जाती जातीमध्ये भेदाभेद करण्याचं काम गेल्या दहा वर्षात जास्त झालं. मग तिकडे नरेंद्र मोदी केंद्रामध्ये असतील आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, जाती जातीचे तुकडे पाडायचे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी मराठी माणसाची भक्कम एकजूट या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात उभारली, मराठा मराठेतर ब्राह्मण ब्राह्मणेतर घाटी कोकणी स्पृश्य अस्पृश्य ब्याण्णव कोळी शहाण्णव कोळी हा जो काय त्यांनी एक मंत्र दिला, त्या मंत्राच्या ठिकऱ्या उडवायचं काम गेल्या दहा वर्षात प्रामुख्यानं झालं. मराठी माणसाची भक्कम एकजूट टिकू नये, राहू नये यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी राजकारण केलं सत्ता मिळवण्यासाठी. आज जाती जातीमध्ये आणि पोट जातीमध्ये आगी लागलेल्या आहेत, हे कधी महाराष्ट्राचं चित्र नव्हतं. हे या राज्याचं दुर्दैव आहे. आणि रोज कुठे ना कुठेतरी जात विरुद्ध जात असा संघर्ष पेटल्याची बातमी ही आमच्यासारख्या हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर ज्यांनी मराठी एकजुटीसाठी काम केलं त्यांच्यासाठी वेदनादायक आहे. मनोज जरांगे पाटील हे मोठे नेते आहेत, त्यांच्या पाठी त्यांचा प्रचंड प्रमाणात समाज आहे. ते त्यांच्या समाजाच्या काही मागण्या घेऊन रोजगारासंदर्भात, आर्थिक अडचणीसंदर्भात ते सरकारकडेच मागणी करणार ना, ते प्रेसिडेंट ट्रम्पकडे ते मागू शकत नाही किंवा फ्रान्सच्या राष्ट्रपतीकडे मागण्या मागू शकत नाही. ते न नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. उद्या जर तुम्ही मुख्यमंत्री नसाल तर दुसरा मुख्यमंत्री असेल, त्याच्याकडे ते आपल्या मागण्या मागतील. उद्या प्रधानमंत्री मोदी नसतील, दुसरे कोणी प्रधानमंत्री असतील तर त्यांच्याकडे मागणी मागितली जाईल, व्यक्तीकडे मागत नाही आहोत. तुम्ही आमचे पालक आहात, तुमच्याकडे जर काही मागण्या घेऊन लोक मुंबईला आलेले आहेत मराठी, तर तुम्हाला त्यांच्याशी संवाद साधावा लागेल.
पण राऊतसाहेब, त्यामध्ये दोन मुद्दे असे आहेत की मराठा उपसमिती जी नेमण्यात आलेली आहे आरक्षणासंदर्भात, त्यावर हो त्यावर विखे पाटील असं म्हणतात की चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार किंवा मुख्यमंत्री राहिलेले उद्धव ठाकरे या विषयावर गप्प का आहेत, चुप्पी साधून का आहेत?
सरकारनं नेमणुका समित्यांच्या केलेल्या आहेत. प्रश्न असा आहे की कोणीही गप्प नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी असतील किंवा शरद पवार साहेबांनी त्या संदर्भात वारंवार आपल्या भूमिका स्पष्ट केल्या आहेत. आज सत्तेवरती गेल्या दहा ते अकरा वर्षापासून, त्याच्या आधी आपण आहात, आपल्या अध्यक्षतेखाली समिती आहे. केंद्रामध्ये दहा वर्ष नरेंद्र मोदी आहेत, हा केंद्राच्या अखत्यारीतला विषय आहे मोठ्या प्रमाणात. नरेंद्र मोदी काय करताय? आश्वासनं देत फिरताय, लोकांना टोप्या घालत फिरताय. देवेंद्र फडणवीस नाही म्हटलं तरी पाच वर्षापेक्षा जास्त काळ मुख्यमंत्री आहेत ना. तुम्ही प्रत्येक वेळा दुसऱ्यावरती, म्हणजे हे खापर तुम्ही पंडित नेहरूंवरती पण फोडू शकत नाही, नेहरूंनी केलं. तुम्ही आहात ना, राधाकृष्ण विखे पाटील हे ज्येष्ठ मंत्री आहेत. राधाकृष्ण विखे पाटील हे अनेक वर्ष त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे. ते काँग्रेसच्या राजवटीत सुद्धा सत्तेत होते, त्याच्या आधी सरकार होतं शिवसेनेचे, त्याच सत्तेमध्ये होते. आपण सुद्धा सत्तेमध्ये होतात. एकनाथ शिंदे हे अनेक काळ सत्तेमध्ये आहेत. तेव्हा तुम्ही शरद पवार साहेब काय करतात, उद्धव ठाकरे साहेब काय, त्यांनी काय केलं, हे प्रश्न निरर्थक आणि मूर्खपणाचे आहेत.
या आंदोलनाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे, कारण मनोज जरांगे हे एकनाथ शिंदे, अजित पवारांचं गुणगान करतात, पण संपूर्ण प्रकरण जे आहे
हे पहा की या विषयावरती मी कोणते भाष्य करणार नाही. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. मी इतकं सांगेन, मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांशी संवाद साधला पाहिजे, कारण हे आंदोलन साधं नाही आहे, हे आंदोलन सोपं नाही आहे. लाखोच्या संख्येने जर मराठी माणूस या मुंबईमध्ये येणार असेल, आला असेल, येत असेल, तर त्यांच्याशी तुम्हाला थेट संवाद साधल्याशिवाय शांतता राहणार नाही.
टायमिंग कुठे ना कुठे चुकतं असं वाटतंय, कारण मुंबईमध्ये सगळ्यात मोठा उत्सव
नाही, असं आहे
मुंबईमध्ये ऐन
सुरू आहे.
की नाही नाही बघा, आंदोलन हे आंदोलन असतं.
गणेशोत्सवात
नक्कीच मुंबईमध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात आहे, पण शेवटी त्यांनी आंदोलनाची एक तारीख घेतलेली आहे. पण शेवटी राज्याचे प्रमुख म्हणून राज्याचे प्रमुख म्हणून एक बहुमतातलं सरकार तुम्ही चालवताय आणि तुम्हाला सर्व प्रकारचे निर्णय घेण्याचे अधिकार आहेत आत. त्याच्यामुळे तुम्ही आणि तुमचे दोन उपमुख्यमंत्री ज्यांनी जरांगे पाटलांची भेट घेऊन त्या संदर्भात थेट चर्चा केल्याशिवाय या प्रश्नाला गती मिळेल किंवा जे वातावरण भविष्यामध्ये बिघडणार आहे ते थांबेल असं माझं मत आहे.
राऊतसाहेब, काल उद्धव ठाकरे यांनी कुटुंबियांसह राज ठाकरे यांच्या घरगुती गणपतीचं दर्शन घेतलं. त्यावर देवेंद्र फडणवीस यांची अशी प्रतिक्रिया आलेली आहे की श्री गणेशानं सुबुद्धी दिल्यानं दोन भाऊ एकत्र आहेत, ते एकत्रित राहावेत अशीच इच्छा आहे, अशी
प्रार्थना करतो.
नाही, आता देवेंद्र फडणवीस यांनी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या शुभेच्छा या क्षणी महत्त्वाच्या आहेत की दोन भाऊ एकत्र राहावेत असं त्यांना खरोखर मनापासून वाटतं आहे.
गणरायाचरणी
आणि मला खात्री आहे की काल स्वतः देवेंद्र फडणवीस हे राज ठाकरे यांच्या गणरायाच्या दर्शनाला गेले, तिथे हात जोडले, त्याच्यामुळे त्यांनीही त्या गणरायाकडे तीच इच्छा व्यक्त केली असेल की महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आणि महाराष्ट्रावर सध्या जे संकट आहे राजकीय ते दूर करण्यासाठी या गणरायानं दोन्ही ठाकरे बंधूंना बळ द्यावं, शक्ती द्यावी. नक्कीच देवेंद्रजींची हीच भूमिका असावी.
नाही, जशी फडणवीसांनी भूमिका मांडली तशीच आशिष शेलारही म्हणतायत, सगळेजण म्हणतायत की गणरायानं सुबुद्धी दिली म्हणून दोन भाऊ एकत्र आहेत, अशीच सुबुद्धी त्यांना कायम राहू दे असं भाजपकडून सांगितलं जात आहे.
बघा ठाकऱ्यांना बघा ठाकरे ठाकरे हे महाराष्ट्राचे शिल्पकार आहेत, शेलार आणि फडणवीस नाही.
सुबुद्धी यावर जोर आहे.
कळलं? ठाकऱ्यांची परंपरा या महाराष्ट्रात फार मोठी आहे, तशी शेलार फडणवीसांची आहे का? अजिबात नाही. त्याच्यामुळे ठाकरे हे कायम सुबुद्धी घेऊनच जन्माला आलेले असतात आणि महाराष्ट्राच्या कल्याणासाठीच शिवसेना आणि ठाकरे यांचं कार्य सतत सुरू असतं. आज शेलार असतील, फडणवीस असतील, मुंबईमध्ये अभिमानाने वावरतायत ना, ती ठाकरेंची कृपा आहे. हे ऋण त्यांनी मान्य केलं पाहिजे, नाहीतर त्यांना कबूतर हाकायला गुजरातमध्ये जावं लागलं असतं.